मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध अभिला म्हणतो की अरुंधती सूड घेण्यासाठी हे सर्व काही करतीये, तेव्हा तिला तुमचा सूड का घ्यायचा आहे असं आता अभि विचारू लागतो. अनिरुद्ध म्हणतो कारण तिच्या विरोधात मी सर्व काही गोष्टी करतो ना, म्हणून ती अशी आपल्याला कोंडीत पकडतीये. त्यावरती संजना म्हणते अनिरुद्ध आता तरी तिच्याबद्दल चांगला विचार कर. अनिरुद्ध म्हणतो तुला माहीत नाही पण संजना असंच आहे आणि तू का तिची बाजू घेतेस? त्यावरती संजना म्हणते अरे तिला मनापासून तुमची काळजी वाटते म्हणून ती तुमच्या घरामध्ये इंटरफेअर करते, बाकी काही नाही. आणि अरुंधती तुला अशी वाटली का रे तिचा इगो हर्ट झाला म्हणून ती तुझ्याबरोबर सूड घेईल असं काही नाही आहे. अरे तू तिला ओळखत नाही का? त्यावरती अनिरुद्ध म्हणतो थोडा तिडका नाही तर मी 27 वर्ष तिच्याबरोबर संसार केलाय. अगं तुला वाटते तेवढी ती अरुंधती भोळी नाहीये. कांचन म्हणते आपण काय मूर्ख आहोत का मग? अहो एरवी काही झालं तर तुम्ही अरुंधतीला इकडे बोलवता आणि तुम्ही आत्ता असं बोलताय. त्यावरती कांचन म्हणते ते काहीही असू देत, परंतु जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत मी अजिबात घर अस्ताव्यस्त होऊ देणार नाही. माझा मुलगा मला सोडून परदेशी निघून गेला. एक नातू तर आता परदेशी जाण्याच्या तयारीत आहे, परंतु यशला मी या घरातून कुठेही जाऊ देणार नाही, कांचन म्हणते. त्यावरती संजना म्हणते तुम्हाला काय वाटतं तुमचा विरोध पत्करून यश इथे राहील का? आता मला तडजोड करावी लागली ना तरीही चालेल, पण यश हा हे घर सोडून जाता कामा नये. अगदी त्या मुलीशी मी जुळवून घेईल. तेव्हा आता सर्वजण आश्चर्याने कांचनकडे पाहू लागतात. संजना स्पष्टपणे विचारते आई तुम्हाला आरोही पसंत आहे असं म्हणायचं आहे का? तेव्हा ती म्हणते की मनापासून नाही, परंतु मी यशसाठी हे सर्व काही करतीये असं म्हणून ती अनिरुद्ध आणि अभिला सांगते की तुम्ही यशच्या साखरपुड्याची लवकरात लवकर तयारी सुरू करा. कांचन ईशाला म्हणते यांना आणि यशला पटकन माझ्या रूममध्ये घेऊन ये. हा ईशा तेथून जाते. तर आता संजना म्हणते तू अरुंधती आणि आईमध्ये आता विष कालवण्याचा प्रयत्न करू नकोस, हा विषानेच विष मरतं असा आता अनिरुद्ध संजनाला म्हणतो. तेवढ्यातच संजनाला आता गौरीच्या फोनवरून फोन येतो. तेव्हा फोनवरचं बोलणं ऐकून संजना खूपच घाबरते. अनिरुद्ध विचारतो काय झालं? तेव्हा संजना म्हणते अरे गौरी हॉस्पिटलमध्ये आहे. आता ती खूप रडू लागते. अनिरुद्ध म्हणतो काही होणार नाही तिला, तू शांत बस, मी आहे ना तुझ्याबरोबर. संजना म्हणते मला हॉस्पिटलला जावं लागेल रे. तेव्हा तो म्हणतो चल आपण दोघेही जाऊयात. ठीक आहे असं संजना म्हणते. दुसरीकडे आता यश सर्वांना सांगत असतो की साखरपुड्याचं कसं करायचं. आता नितीन म्हणतो ही पूर्णपणे चिटिंग झाली आहे, मी तुमच्यावर नाराज आहे, मी मुलीकडूनही नाही आणि मुलाकडूनही नाही. आशू विचारतो का रे? त्यावरती नितीन म्हणतो मी नसताना इथे प्रपोजलचा कार्यक्रम झाला, आरोहीने यशला होकार दिला, यशने सुद्धा आरोहीला प्रपोज केलं, हे पाहायला मी कुठे होतो? त्यावरती आता आप्पा प्रेमाबद्दल सांगू लागतात की कांचन आणि माझं जेव्हा लग्न ठरलं होतं आम्ही एकमेकांना कशाप्रकारे समजून घेतलं, म्हणजे आम्ही न बोलता न स्पर्श करता एकमेकांना प्रपोज केलं. आजकालची पिढी एकमेकांविषयी किती वेगळ्या भावना व्यक्त करतात असं म्हणून आप्पा आता पुढे सांगू लागतात. तेव्हा माझे जावई तर माझ्या अरुंधतीवर कधीच चिडत नाही असंही आप्पा म्हणू लागतात. तेव्हा कोण म्हटलं चिडत नाही असं मनू म्हणते. आजकाल तर माया टीचर माझ्यावर आणि अरुंधती काकूवर जादूगार खूपच चिडतो. आप्पा बाबा तुम्हाला एक सांगू का, माझी माया टीचर आहे ना, तिच्यावर तर सर्वात जास्त राग आहे. तेव्हा माया कोण असा प्रश्न आता आप्पा करतात. तेवढ्यातच माया तेथे येते आणि विचारते, मी आतमध्ये येऊ का? आणि मीच माया आहे. आता सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो की माया इथे कशी आली, म्हणूनच सर्वजण विचारू लागतात. तेव्हा आता सॉरी टू से, परंतु तुम्ही तुमचं गिफ्ट तिथेच विसरून गेला होता दुकानात आणि मी त्याचे पैसेसुद्धा घेणार आहे. आता माया ही आशुतोषला म्हणते. तेव्हा आशू म्हणतो, सॉरी मी तुम्हाला पैसे देतो असं म्हणून तो आता गिफ्ट घेऊन लगेच पैसे आणायला जातो. तर आता हे आप्पा कोण आहेत असं माया विचारू लागते. तेव्हा मनू सर्वांची ओळख करून देते. आता नितीन हा सारखा संशयित नजरेने मायाकडे पाहत असतो. ही गोष्ट मायाला समजते. त्या दोघांमध्ये अगोदरच खटके उडालेले असतात. तर काही वेळाने तेथे ईशा येते आणि मी पण या घरातील आहे, माझीसुद्धा ओळख करून दे मनू असं मनूला म्हणते. तेव्हा मनू लगेच आता ईशाची ओळख करून देते. तेव्हा ईशा म्हणते, तुम्ही एकट्याच राहता का, म्हणून तुम्हाला ही मनू आवडते असं वाटतंय. आमच्या यशची होणारी बायको आणि मनू या दोघीही अनाथ आहे, तुम्हाला माहीतच असेल. त्यावरती आता माया काहीच बोलत नाही. तर आता अरुंधती म्हणते, ईशा अगं जरा शांत बस. पण ईशा आता शांत बसायला तयार नसते. ते तुम्ही एकट्याच राहता ना, त्यामुळे तुम्हाला ही लहान मुलं खूप आवडतात. माझ्या आईचं तसं नाही आहे, माझ्या आईला मुलं असून दुसऱ्यांची मुलं खूप आवडतात. सर्वजण ईशाकडे आता खूप रागात पाहू लागतात. तेवढ्यातच तेथे आता आशू येतो आणि ईशाला विचारतो, ईशा तू कधी आलीस? तेव्हा मी आत्ताच आली आहे, आजीने निरोप दिला होता की यश आणि आप्पांना लवकरात लवकर घरी घेऊन ये. आप्पा मी बाहेर थांबते, तुम्ही पटकन या. म्हणून आता ईशा ही बाहेर जाते. तेव्हा यश देखील तिच्या पाठोपाठ जातो. ती मनू आता मायाकडे हट्ट करू लागते, तू चल ना माझ्या रूममध्ये, मी तुला रूम दाखवते. ती माया म्हणते, नको, मी नंतर कधीतरी येईल तुझी रूम पाहायला. तेव्हा आशू म्हणतो, मायाला जर वेळ नसेल तर मनू तू का हट्ट करतीये? तरीही मनू आपली हट्ट करत राहते. त्यामुळे अरुंधती म्हणते, अगं माया खरंच वेळ असेल तर तिचं मन मोडू नकोस, जा रूम पाहायला. ती मनू आता मायाचा हात पकडून तेथून जातेच. तेव्हा आशू आता रागातच अरुंधतीकडे पाहतो. तेव्हा अरुंधतीला रडू येतं. आप्पा हे बरोबर ओळखतात. आप्पा विचारतात, बाळा ठीक आहे ना सर्व अरुंधती? तेव्हा अरुंधती म्हणते, हो आप्पा. तेवढ्यातच यश तेथे येतो आणि आप्पांना म्हणतो, चला ना आप्पा आपल्याला घरी जायचंय असं म्हणून आता ते तिघेही घरी जायला निघतात. दुसरीकडे अभि फोनवर बोलत असतो, माझ्या भावाचं लग्न झालं की संध्याकाळी रात्री मी कॅनडाला यायला निघणार आहे, फ्लाईटमध्ये बसणार आहे. तेव्हा मलाच कॅनडाला येण्याची खूप घाई झाली आहे, त्यामुळे लवकरात लवकर हे लग्न होऊन गेलं ना म्हणजे टेन्शन जाईल. आता कांचन अभिकडे पाहतच राहते. अभि फोन ठेवल्यानंतर कांचनला विचारतो, काय झालं आजी? तेव्हा ती म्हणते, आम्हाला सोडून जाण्याची तुला किती घाई झाली आहे ना, हा आनंद तुझ्या चेहऱ्यावर पाहते. ती अभि म्हणतो, मी काही तिकडे सुखाने राहायला जाणार नाहीये.
आजी, मला सुद्धा तिकडे जाऊन कामच करायचं आहे आणि तुमच्यासाठीच मी हे करतोय. तेव्हा इथे राहून तू सगळं काही कमवू शकतो, आपल्या माणसांजवळ राहू शकतो, असं आता कांचन म्हणते. तेव्हा अभि म्हणतो, अगं आजी, मी तुला व्हिडिओ कॉल करणार आहे, त्यावरती तू व्हिडिओ कॉल करशील रे, परंतु तेथे गेल्यानंतर तुला आम्हाला मिठी मारता येणार नाही आणि आपलं माणूस जे असतं ना ते आपलं माणूस तू आल्यानंतर इकडे 2 वर्षांनी तुला भेटणार आहे की नाही काय माहीत, असं म्हणून कांचन आता रडत असते. त्यावरती अभि म्हणतो, आजी प्लीज इमोशनल होऊ नकोस ना गं. त्यावरती कांचन म्हणते, तसं नाही रे बाळा, पण मला पुढचं चित्र दिसतंय. माझा एक मुलगा मला असाच सोडून गेला आणि तो पुन्हा इकडे आलाच नाही, म्हणून मी तुला म्हणतीये. त्यावरती अभि म्हणतो, तसं नाही आजी, मी येणार आहे पुन्हा आणि मी हे सगळं काही फक्त तुमच्यासाठी करतोय, माझं जाणं अवघड करू नकोस तू. त्यावरती आता कांचन म्हणते, तुला चहा देऊ का? अभि म्हणतो की नको. तेव्हा कांचन म्हणते, अरे माझ्या हातचा चहा पुन्हा तुला प्यायला मिळणार आहे की नाही काय माहीत, त्यामुळे तू चहा पिऊन घे आता, आजीच्या हातचा गोडवा त्याला येईल का? तेव्हा अभि ठीक आहे असं म्हणतो. दुसरीकडे आशुतोष आता खूप शांत उभा असतो. अरुंधती त्याला म्हणते, तुमचं नेमकं काय खटकलं आहे ना, मला कळतच नाही आहे. अहो आता आपण आरोही आणि च्या साखरपुड्याची तयारी करायला हवी असं मला वाटते. तेव्हा आशू म्हणतो, अरुंधती तुला काय वाटतं ह्या माया टीचरबद्दल? मला तर खरंच काहीतरी गडबड वाटतीये. माया टीचर आहे ना, ती आपल्या मनूजवळ काय येते, तिला बीचवर काय घेऊन जातीये, ती मनूला तिचा लळा काय लागतोय, मला काहीच कळत नाहीये, काहीतरी गडबड वाटतीये. अरुंधती म्हणते, अहो आपल्या अगोदर मायाचा जास्त लळा मनूला लागला, त्यामुळे तिच्याबद्दल तुम्हाला जरा अनकम्फर्टेबल वाटत असेल असं मला वाटतंय. तो म्हणतो, तसं नाही आहे अरुंधती, मला जरा वेगळंच वाटतंय काहीतरी. नितीन आहे का खाली? तेव्हा ती म्हणते की हो आहेत ना. आता अरुंधती साखरपुड्याबद्दल पुढे बोलू लागते, तर मी नितीनला भेटून आलो असं म्हणून आशू तेथून जातो. तेव्हा अरुंधती आता आशूकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना घरी येते आणि खूप रडत असते. सर्वजण विचारू लागतात काय झालं. हा गौरीने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता असं आता संजना म्हणते. तेव्हा हे ऐकता सर्वांना आता खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आशू मनूला खूप प्रश्न विचारू लागतो. माया आमच्याबद्दल काही तुला विचारते का असं मनूला तो विचारू लागतो. तेव्हा मनू म्हणते की हो, नेहमी विचारत असते आणि ती तिच्या घरीसुद्धा मला घेऊन जाणार आहे. हे ऐकताच अरुंधती आशूला धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.